नमस्कार, मी अनिता, Anita Kedar's Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकं पिठलं किंवा याला झुणकाही म्हणतात. अतिशय हे सुंदर लागतं चवीला, टेस्टी, खूप छान लागतं. त्याकरता मी हे दीड कप चण्याचं पीठ घेतलं आहे. हे बघा, हा मेजरमेंट कप आहे, ह्याने मी दीड कप घेतला आहे. आपल्या घरातल्या अंदाजानुसार आपल्याला बनवायचं असतं. हे जर तुम्हाला मेजरमेंट कप आणि स्कूप जर घ्यायचे असतील तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे, त्या लिंक ओपन करून तुम्ही हे बाय करू शकतात. दीड कप बेसनाकरता मी हे पाच मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे, एकदम बारीक कापून घेतलेले आहेत. हे मी दोन मोठे आपले डाळीचे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जास्त लागतं पिठल्याला. हे एक ग्लास पाणी आहे, म्हणजे आपल्याला हे दीड कप पिठाला दीड कपच पाणी घालायचं आहे. हे पाव लिटर आहे, अजून आपण अर्धा ग्लास पाणी घेणार आहोत. ही कोथिंबीर आपल्याला पाहिजे तेवढी घेऊ शकतो आपण. हे अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. हे एक टीस्पून जिरे घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हा माझा हिरवी मिरची लसूण कढीपत्ता हा ठेचा घेतलेला आहे मी, एक टेबलस्पून आहे हा. हळद घेतली आहे एक टीस्पून आणि हिंग दोन चिमूट घेतलेला आहे. आता आपण आधी हे पीठ भिजवून घेऊया. तर आधी आपल्याला या पिठात कोथिंबीर आणि मीठ चवीप्रमाणे घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाही. असं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझे नवीन सबस्क्रायबर आहात असाल सॉरी तर तुम्ही व्हिडिओच्या खाली Anita Kedar's Recipes आहे, त्याच्या बाजूला एक सबस्क्राईबचं आयकॉन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. ते केल्यावर एक घंटीचं चिन्ह येतं, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यामुळे काय होतं, मी जे हे व्हिडिओ रोज यूट्यूबला टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ लगेच बघू शकाल. आणि बघून झाल्यावर तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण जरूर करायचा आहे. बघा, या पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत, एकदम प्लेन झालं आहे. आणि यात आपल्याला उरलेलं पाणी पण घालून घ्यायचं आहे. अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे.
आपलं पीठ छान मिक्स झाले. आता आपण फोडणी करायला घेऊया. इथे मी कढई तापत ठेवली, त्यात हे तेल घालून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आपलं इथे तेल छान तापलेलं आहे. आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. हे बघा, आपली मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली. मोहरी आपली छान तडतडली. आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंही छान फुलू द्यायचं आहे. लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पण असा मधून मधून हलवायचा आहे, म्हणजे सगळीकडे सारखा कांदा सोनेरी रंगाचा हो झाला पाहिजे. साधारण आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागणार आहे कांदा परतायला. आपला कांदा बघा इथे छान परतून झालेला आहे, मस्त सगळा लालसर झालेला आहे. आता आपण यात आधी ठेचा घालून घेऊया. हा माझा तळून ठेवलेलाच असतो. तुम्हाला जर आणखी तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी वाढवू शकता किंवा कमी पाहिजे असेल तर कमीही करू शकतात मुलांकरता. हळद आणि हिंग घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. ठेचाचा एकदम छान मस्त सुगंध सुटलाय. आता आपण हे भिजवलेलं पीठ घालून घेऊया. एकदा असं मिक्स करून घ्यायचंय, पीठ खाली बसलं असेल, आणि हे पूर्ण यात घालून घ्यायचंय आणि हे छान असं हलवत मिक्स करायचं आहे आपल्याला. सतत हलवायचं आहे याला, असं मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि असं हलवत राहायचं आहे. अतिशय सुंदर ह्या झुणका लागतो किंवा हे सुक्कं पिठलं तुम्ही हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतात. अगदी टिफिनमध्येही नेऊ शकतात.
आता आपण हे एकदम बारीक गॅस करून दोन मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे चण्याचं पीठ आपलं शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, दोन मिनटं झाले, आपण बघूया झाकण काढून. छान हलवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण हे दोन मिनटं शिजवणार आहोत. हे बघा, दोन मिनटं झालेली आहे, आपण बघूया. एकदम सुंदर असा वास येतो, एकदम परफेक्ट पिठलं झालेलं आहे. हे बघा, जराही ते लागलेलं नाही, काही नाही. अगदी तुम्ही जर हे दहा मिनटं पंधरा मिनटं असं थंड करायला ठेवलं तर अगदी ह्या पिठल्याच्या वड्यासुद्धा पडतात आणि अतिशय खायला सुंदर लागतं. आपलं हे पिठलं छान तयार झालेलं आहे. मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, अतिशय खमंग असं चवदार असं पिठलं तयार झालेलं आहे. याच्यावर घेताना अशी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि एक मस्त तेलाची धार घ्यायची वरून आणि भाकरीबरोबर खायचं. अतिशय सुंदर लागतं हे पिठलं. हे तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या काही प्रश्न प्रतिक्रिया असतील त्या मला जरूर कळवा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता तुमच्या स्क्रीनवर आता माझा लोगो आला असेल त्यावर क्लिक करा. धन्यवाद.